धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी या सिनेमाचा मी एक भाग आहे. यामध्ये मी सरसेनापती हंबीरराव मोहिते यांची भूमिका केली आहे आणि आजवर जेवढे मी पाहिलेले ऐतिहासिक सिनेमे होते मराठीमधले खास करून, पण हा सिनेमा हिंदीच्या तोडीस तोड आहे आणि मला असं वाटतं हिंदीवाल्याने सुद्धा आता मराठीची दहशत बाळगायला काही हरकत नाही, असा इतका उत्तम सिनेमा झालेला आहे. आणि अनुपसिंग ठाकूर यांनी ज्या पद्धतीनं छत्रपती संभाजी महाराजांचा रोल प्ले केला आहे, मला असं वाटतं की आत्तापर्यंत जेवढे संभाजी महाराजांचे यांनी रोल केलेत ना, खूप जवळ, शक्यतो मी असं म्हणेन की 100% करेक्ट काम केलं आहे. महाराजांचा रुतबा, त्यांचा तो आब, हे सगळं राखण्यामध्ये अनुप सिंग यशस्वी झालेत आणि मला एक उत्तम मित्र यांच्या या सिनेमाच्या मार्फत, अनुप सिंगच्या मार्फत मिळाला आणि मला याचा खूप अभिमान वाटतो आहे. आणि मला असं वाटतं आवर्जून सगळ्यांनी हा सिनेमा बघायला जावा. मराठी माणसाने छत्रपतींवर ज्यांचे ज्यांचं प्रेम आहे, श्रद्धा आहे, अशा माणसांनी बघायलाच हवा असेल.